एका बहिणीनेच आपल्या बहिणीच्या घरात दीड कोटी रुपयांची चोरी केली. ही घटना सोमवार ऑगस्ट अकरा रोजी वसई पश्चिमच्या शास्त्रीनगरमधील किशोर कुंज अपार्टमेंटमध्ये घडली. या घटनेची सविस्तर माहिती अशी आहे की सत्तावीस वर्षीय आरोपी ज्योती भानुशाली हिने चोरीसाठी एक अनोखी योजना आखली. रक्षाबंधनासाठी कुटुंबातील इतर सदस्य बाहेर गेले असताना ज्योती पुरुषाचा वेश धारण करून आपल्या बहिणीच्या सासरच्या घरी गेली. तिने खोटी दाढी, टोपी आणि पुरुषासारखे कपडे घातले होते. तिने सहासष्ट वर्षीय ओढवजी भानुशाली यांना सांगितले की ती या परिसरात भाड्याने घर शोधत आहे. ओढवजींनी मदतीच्या भावनेने तिला घरात येऊ दिले. बोलता बोलता ज्योतीने पाणी मागितले आणि त्यानंतर वॉशरूम वापरण्याची परवानगी घेतली. वॉशरूममधून बाहेर आल्यावर तिने ओढवजींना सांगितले की बाथरूममध्ये पाण्याची गळती होत आहे. ओढवजी जेव्हा ते तपासण्यासाठी आत गेले, तेव्हा ज्योतीने त्यांना बाहेरून कुलूप लावून कोंडले आणि घरात ठेवलेल्या लॉकरमधून एक पूर्णांक पाच दशांश कोटी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. त्यानंतर ती दोन बॅगा घेऊन तिथून पळून गेली. कुटुंबातील सदस्य परत आल्यावर त्यांना ओढवजी बाथरूममध्ये कोंडलेले आढळले. त्यांनी तात्काळ माणिकपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली.